भांडण काढत जा.
मला उगाच डोक्यात जाऊ नका माझ्यात काय.
तुला
दोघं दोघं मिळून माझ्यासोबत भांडण करताय का? हा, आदळआपट करता रागाला तुम्ही घालवताय.
त्यासली भांडी आधा आपट करू नका.
ते कॅमेरा बंद करा अगोदर.
तिथं असलं माजल्यासारखं वागू नको इथं.
हा, मी माझ्यासारखं वागत नाही, मी नीटच बोलते. काय मी नीटच बोलते. तुम्हाला जर माझी बाजू दिसतच नसेल तर माझ्यासोबत बोलायला पण येऊ नका आणि भांडायला पण येऊ नका.
पण मी तुला पण तू भांडं आपटायचं काय संबंध?
मला बोलायला येऊ नका तुम्ही.
भांडा कशा बाय आपटलं?
जर तुम्हाला आहे ना माझं तुम्हाला नुसतं दिसत असेल ना तर मला बोलायला येऊ नका.
पण आमच्या घरातली भांडी आपटायची नाही ती.
अजून आपटन.
तर मित्रांनो, मी आत्ताच जस्ट कामावरनं घरी आलोय. तर घरी आल्यानंतर ह्यांचा मला आतनं कालवा चालू यायला लागला की बाबा मी दारात आहे तोपर्यंतच ह्यांचा कालवा चालू झाला की काय तर ह्यांच्या दोघींची भांडणं झाली, आईची अजून रितूची. पण मला अजून काय माहीत नाही या दोघांमध्ये चुकी कोणाची आहे. मला आता आतमध्ये गेल्यानंतरच कळेल की बाबा ह्यांच्या दोघांमध्ये नेमकी चुकी कोणाची आहे. पण या रितूला एवढं पण कळत नाही. कालच मी तिला समजावून सांगितलं होतं माझ्या आईसोबत भांडण करू नको, कारण तर माझ्या आईला बीपी शुगरचा त्रास आहे. मी हिला कितीतरी वेळा समजावून सांगितलं बाबा माझ्या आईसोबत भांडण करत नसो का भांडण करत जाऊ नको, कारण तर कितीतरी केलं तर ती म्हातारी माणूस आहे. कारण तर म्हाताऱ्या माणसाचं काय ना काय म्हणजे चालू असतं डोक्यामध्ये. पण आता माझी एक अडचण आहे की मला माहीत नाही चूक कुणाची आहे. मला आतमध्ये गेल्यानंतरच कळलं की चूक कुणाची आहे. पण हिने पण थोडंफार समजून घ्यायला पाहिजे माझ्या आईला, कारण तर हे कसं आहे आता मला कसं वाटायला लागलं ना, ही माझ्या कुटुंबाच्या जीवावर उठली असं मला वाटायला लागलं. पण मला आत गेल्याशिवाय ह्यांचा विषय काय करणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की बाबा नेमकं चूक कुणाची आणि काय नेमकं कोण मुद्दामून भांडणं करतंय. कारण तर मी हे भांडण होतेत म्हणून मी कामाला जायला चालू केलं, कारण तर माझ्यासोबत हिने भांडण करू नये म्हणून. ही माझ्यासोबत मी घरी दिसलो की माझ्यासोबत सारखं भांडण करते. पण आता तिने मला सोडलं, माझ्या आईला टार्गेट केलंय. पण हे तिला खूप महागात पडणार आहे, कारण तर मला ह्या गोष्टीसाठी मला खूप मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. कारण तर मला निर्णय घेतल्याशिवाय चालणार नाही, कारण तर ही आज नाही तर उद्या माझं घर फोडायला बसली रितू, हे मला माहिती आहे. पण आतमध्ये गेल्याशिवाय अजून मला करणार नाही. आपण आतमध्ये जाऊनच बघूया.
खाऊ घालणार नाही काय तुला आता सांगते बघ, तुझी बाबा करून खावं
ए काय झालंय रितू?
कोण आयतं खातंय?
लागेल तुला. मी स्वयंपाक बियपाक करणार नाही.
कोण आयतं खातंय? आयतं कोण
ए काय झालंय?
हा.
काय?
काय झालंय
कॅमेरा बंद करा अगोदर.
मग?
लगेच आले का कॅमेरा घेऊन? आणि काय असतंय तुम्हाला?
तुझं जरत्या बारीन काय असतं माझ्या आईला बोलायचं?
पहिले ना कोण काय बोलते ती बघत जावा. काय लगेच तुम्ही मला बोलून दाखवत जाऊ नका.
मला बोल, तुझा आवाज लय चढता चालू होता की.
माझ्या एकटीचा आवाज दिसतोय तुम्हाला?
मग तुला मी किती वेळा सांगितलंय माझ्या आईला त्रास आहे.
हा, बरोबर आहे ना माझाच आवाज.
मी तुला किती वेळा सांगितलंय माझ्या आईला बीपी शुगरचा त्रास आहे. तू माझ्या आईला त्रास देऊ नको.
मग घरात बसत जावा आणि कोण भांडण काढते ती बघत जावा.
कामाला जातोय, तू माझ्या मागे लागली. आता माझं सोडून माझ्या आईच्या मागे लागली काय तू?
कोण म्हंटल मी लागले मागा?
हा बघ काय असतं तुझ, काय डोक्यात जाऊ नका
हा, उगाच डोक्यात जाऊ नका. काय नाही ना, पहिले बघत जावा कोण भांडण करते मग बोलत जावा.
तुझं.
विनाकारण तुम्ही माझ्यावर येत जाऊ नका.
तू भांडण करते तू सगळ्या आई काय झालं तुला?
अरे ते स्वयंपाक बिपाक काय करत नाही, मी काय करू सांग बर? मला दिसत नाही माहित आहे ना.
तुला किती वेळा सांगितलंय?
मी का करू स्वयंपाक?
कशा बाय करू मी स्वयंपाक?
तू आरूच्या नावचं करते ना, मग एक दोन चपाती केल्या म्हणून तुला काय त्रास होणार आहे?
हा होतो मला त्रास, कारण की मी जेव्हा करत होते जेव्हा माझं केलेलं दिसलं नाही, लेकराला असं बसून मी स्वयंपाक करायचे तेव्हा माझं दिसत नव्हतं केलेलं. हा
पण तुला एक दोन चपाती करणार तुझा काय हात मोडणार आहे का?
होणारच नाही, होणारच नाही. काय नाही होणार, होणार नाही, माझ्या
तू तसलं म्हणायचं नाही, हा होणारच नाही, करणार नाही.
तिला स्वयंपाक करावंच लागेल बघ दोन टायमाला, मी आता सांगतेय.
तर होणार नाही, मी करत नाही. जर मला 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 जर बोल,
पण एखाद्या दिवशी केलं म्हणून तुझं काय होतंय? अगं आजारी तुला एवढं कळ नाही का ती?
आणि मी आजारी दिसत नाही का?
कधी काय झालंय तुला? हा
बरोबर आहे ना, माझं कशाला दिसणार? माझी कामं केलेली दिसत नाही, माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला चुका दिसतात ना.
तुला मी हजार वेळा सांगितलं रे, तू भांडण काढत जाऊ नको, आईसोबत भांडण काढत जा.
मला उगाच डोक्यात जाऊ नका माझ्यात. काय दोघं दोघं मिळून माझ्यासोबत भांडण करताय का?
तुला
हा आदळआपट करता रागाला तुम्ही घालवताय.
तेसली भांडी आधा आपट करू नका,
ते कॅमेरा बंद करा अगोदर.
ती तसलं माजल्यासारखं वागू नको इथं.
हा मी माझ्यासारखं वागत नाही, मी नीटच बोलते. काय मी नीटच बोलते. तुम्हाला जर माझी बाजू दिसतच नसेल तर माझ्यासोबत बोलायला पण येऊ नका आणि भांडायला पण येऊ नका.
पण मी तुला पण तू भांडं आपटायचं काय संबंध? भांडं कशा बाय आपटलं?
मला बोलायला येऊ नका तुम्ही. जर तुम्हाला आहे ना माझं तुम्हाला नुसतं दिसत असेल ना तर मला बोलायला येऊ नका.
पण आमच्या घरातली भांडी आपटायची नाही ती.
अजून आपटन, अजून आपटन. काय जास्त डोक्यात जाऊ नका.
तुला मी
तुम्हाला माझं दिसतं फक्त, तुम्हाला माझं दिसतं फक्त.
कशा बाय पण कशा भांडी कशा बाय तू माज आल्यावर करू नको काय? तो आमच्या कुटुंबाच्या जीवावर उठली आहे का?
कोणाला माझं आलंय? हा
तो आमच्या कुटुंबाच्या जीवावर उठली आहे का?
कोण उठलंय?
तुला मी नीट सांगतोय, फालतूपणा बंद कर.
जेव्हा करत होते तेव्हा नाही करत नाही करत बोलत होते. हा मग आता मी कशाला करू?
केलं म्हणून काय हात मोडतात का?
हो मोडतात हात. आमचं पण मन आहे ना, आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्हाला आमच्या नावानं खडे फोडले जातात, आम्ही करत नाही काम म्हणून मी करत नाही काम. आणि मग आता मी कशाला, माझ्याकडनं कशाला अपेक्षा ठेवता? हा
तुला मी हजार वेळा सांगितले भांडण करत जाऊ नको. आता मी नाही म्हणून माझ्या आईला टार्गेट करायला लागली काय? मी घरात थांबत नाही म्हणून तू माझ्या आईच्या जीवावर उठली आहे काय?
होय. अहो तुमचे सगळ्या घरातले मिळून माझ्या जीवावर उठले. तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं की मी कधी घराबाहेर जाते, असं झालंय तुमच्या सगळ्यांना. आणि मी गेले पण होते घर सोडून, मी घर सोडून गेले पण होते, तेव्हा पण मला सुखानं जगू दिलं नाही.
आम्हाला घराबाहेर तेच म्हणलं. हा
तेव्हा पण माझ्याबद्दल काय ना काहीतरी काय ना काहीतरी व्हिडिओ मध्ये बोलूनच टाकायचे.
आम्ही काय मी काय तिला बोलत नसते काय नसते, ती तिला फक्त काय म्हणलं दोन टायमा स्वयंपाक करत जा, ह्याच्या व्यतिरिक्त मी काय बोलत नाही तिला.
मी करत नाही, मी करत नाही स्वयंपाक बिपाक. काय
तू नसली ते मला माझ्या संग भांडण काढती.
मी भांडण काढलं नाही. ही नसल्यानंतर ना तुम्ही कशाला माझ्यासोबत भांडण काढता? हा परत तुम्ही येऊन मला बोलणार, परत तुम्ही येऊन मला बोलणार की मी भांडण काढते.
मी कशाला भांडण काढू, मी फक्त कामच कर म्हणती.
मी इथं गपचूप बसले ना का? आता घरात पण बसू नको का मी?
तूच
जाऊ का मी आता बाहेर जाऊन बसू का आता मी?
भांडणाला तूच कारणीभूत आहे.
मी कारणीभूत आहे ना, चालते.
हा
माझं दिसतं ना तर दिसू द्या, प्रत्येक वेळेला माझं दिसतं ना तर दिसू द्या, मला काय फरक पडत नाही.
काय मा अगं पण तुला एक चपाती केलं आणि तुझं काय म्हणजे एक दोन चपाती केलं काय भाग पडला तुला?
नाही होत, नाही होत, नाही होत. माझ्यासाठी कोण करतं का? मला काय बोलून दाखवलं? तुला काय आयतं गप बसून चारणार नाही. मग ही शब्द कसे निघतात माझ्यासाठी?
तुला मी अजून पण नीट सांगतोय रे, तुला काम करावं लागेल. तू इथं राहते ना, तुला काम करावं लागणारच.
नाही, मी करत नाही, मी करत नाही.
आयतं बसून कोण तुला चारणार नाही इथं घरात.
ठीक आहे ना, आयतं कोण खाते? माझी मी हातानं करते, मी खाते.
मग ती साहेब
माझी मी हातानं करते, मी खाते. मला काय आयतं ताट कोण देत नाही.
मला बोलून दाखवायचं नाही असलं.
मग कामं करो, घरातली कामं करावं लागतील, घरातली कामं करावं लागतील.
हा? नाही करत, जमत नाही आपल्याला. मग मी ऐकतं पण तुमच्यासाठी काम कशाला करून ठेवू?
काय जमू?
हा,
तू वाकडं बोल नका,
वाकडत तुम्ही बोललेलं चालतं, मी बोललेलं चालत नाही का?
तू वाकड्यात शिरूच नको.
मी शिरत नाही, मी नीटच बोलते.
मी तुला गुढीच सांगतोय हो, काय असेल ते तुझी तू मिटव. काय आहे ना ते आता राग बिगदी सोडून विषय सोड. तुला मी काल पण सांगितलं होतं, नीट समजावून सांगितलं.
कसं तुमची सांगायची भाषा कशी असती?
काय मी तुला नीट समजावून सांगितलं होतं.
हा, पहिले यायचं चौताळून बारा अंगावर आणि नंतर ना मला बोलताय काय? आता मोबाईल घेऊन येत आहे तेव्हा आता लय महान बनायचा प्रयत्न करताय का?
महान नाही बनत, तुझा खरा चेहरा आहे ना लोकांसमोर आणतोय.
हा हो, हीच आहे माझा खरा चेहरा. जेव्हा मी कॅमेरा समोर बोलते ती पण खरा आणि ही पण खराच आहे. मी काय तुमच्यासारखं दोन तोंडी नाहीये.
होय, म्हणजे मी दोन तोंडी बोलतो.
हो, आता नीट बोलायचं कॅमेरा चालू असला की, आणि नंतर न भांडण काढायचं. ही तुमची असे रंगरूप आहेत.
होय, मी कधी नंतर ना भांडण काढली तुझ्यासोबत?
हो, हा, आता कॅमेरा बंद होऊ दे की मग तुमचा खरा चेहरा येतोय समोर.
होय का तुला काय मारहाण केली का मी कॅमेरा बंद केलं?
हो, करतायच मारहाण.
जरा खोटे खोटे आरोप लावायचे बंद कर जरा.
तुम्ही खोटं खोटं बोलायचं बंद करा आता.
काय
खरं तर बोलते मी, तुमच्यासारखं तर नाही वागत. खोटं
किती दिवस हे असं चालणार आहे अजून?
हा, जोवर तुम्ही माझ्यासोबत वाकड्यात शिरणार मी तोवर असं करणार, आणि तवर तुम्ही माझ्यासोबत वाकड्यात चालणार ना तवर मी असं राहणार.
किती दिवस असं चालणार आहे अजून? मी आता वाकड्यात नाही शिरत, मी तुला गोडीतच बोलतोय. का आई काय वाकडे बोलली होती ती तुला?
मी मला वाकडच बोलते का? का स्वयंपाक कर म्हणलं की मी करतच नाही म्हणते स्पष्ट. मग काय करायचं सांग बर?
का माझ्याकडनं अपेक्षा ठेवता तुम्ही लोक? एकदा मी म्हंटले ना, एकदा मी म्हंटले ना, एकदा मी म्हंटले ना, मी फक्त आरूसाठी आले का मग माझ्याकडनं अपेक्षा ठेवता की मी काम करायला पाहिजे म्हणून?
अगं पण एखाद्या दिवशी केलं म्हणून, एखाद्या दिवशी केलं म्हणून काय फरक पडणार तुला? एक दिवस केल्यानंतर काय फरक पडणार तुला?
होत नाही, जमत नाही आपल्याच्यानं, आणि मी करत नाही.
का जमत नाही? करावं लागन, करावं लागनच.
नाही करावं लागत, करावं नाही लागत मला तर, नाही जमत नाही अजिबात, करत नाही मी.
कसं जमत नाही ते बघतो की मी. हा कळतंय की मला पण मग काय करायचं काय नाही ती.
कसं बघता? हा, मग करा की, करा, काय करायचं ती करा. हा,
तू नीट, तुला अजूनही नीट सांगतोय.
मग जेव्हा करत होते तर तेव्हा का खोटं खोटं बोलले गेलं की स्वयंपाक करत नव्हती हिनं, मला कधी जेवायला भेटत नव्हतं, माझे कधी कपडे धुतले नाही, माझ्यासाठी कधी काही केलं नाही, मग ही खोटं खोटं आरोप का लावले माझ्यावर?
कोण खोटं बोलत तुझं काय? तुझ्यावर कोणी आरोप नाही लावले.
आ, कसं असतं ना, मारलेला वन बुजतो पण बोललेले शब्द कायम लक्षात राहतात.
काय शब्द लक्षात राहील तुझ्या बोललेले?
आ, तुमचे ही सगळे शब्द राहिले माझ्या कायम लक्षात.
तू जरा नीट बोला.
होय, मी नीटच बोलते, मी नीटच बोलते, तुमच्यासारखं वाकडत तर शिरत नाही मी, मी नीटच बोलते.
काय नीट तिला ऐका मग सांगत जाऊ नको.
हा, नका सांगू मग.
काय
काम सांगत जाऊ नको. कोण करायचं काम मग?
कोण करायचं म्हणजे काय आपण हाय खंबीर आणि तुम्ही दुसरं कोणतं काम करा राहू दे.
हा,
हा, आणा की मग.
काय तुला मी गोडीत किती पण तू घरात आद्या आपट करायला नव्हती पाहिजे होती.
मग एवढं वाटत होतं तर आणायचंच होतं की. नाही करणार मी. माझ्यासोबत जर तुम्ही भांडण करत असेल तर मी काही गपचूप बसून राहू का?
भांडी कोण आदळते का संध्याकाळचा? रोजच भांडी आदळते दाना दाना दाना.
तिच्या जावा बघायला जाऊ तमाशा चालू केला की नाही.
होय, माझा तमाशा दिसतो, तुमच्या लोकांचं दिसत नाही का? हा, तुम्ही बोललेलं दिसत नाही का?
कोण तमाशा करते का?
तुम्ही म्हणजे चांगलं बोलता आणि मी म्हणजे तमाशा करते का? जी खरा माणूस असतो ना, जी खरा माणूस असतो ना, ती खोटं म्हणजे असं दबल्या आवाजानं कधीच बोलत नाही.
तुला मी अजून सांगतोय का तमाशा करू नको काय? कोण दाबल्या आवाजानं बोलते?
तुम्ही लोक माझ्यासोबत भांडण करताय.
काय बोललो दाबल्या आवाजानं?
मी घरातून बाहेर जावं म्हणून मला मानसिक त्रास देऊ नका.
आम्ही कोण भांडण करत नाही, तुला गोडीत सांगतोय चांगलं करत जा म्हणून. आम्ही कोणच भांडत नाही तुला.
कोण तुला मानसिक त्रास देत नाही काय? कोण तुला मानसिक त्रास देत नाही? ते लढायची आणि बिडायची नाटकं ती तिकडे जाऊन कर का? बरोबर कॅमेरा चालू केल्यावर कॅमेरा समोर दिसतात काय?
आम्ही कोण ते तिला कोण भांडत नाही काय नाही, तिला फक्त काम कर म्हणते.
मला रडू येतच नाही, मला रडू येतच नाही.
हा, मग मानसिक त्रास होणार आहे मला, म्हणजे तसं करता येते.
हा, मानसिक त्रास. हा, मग मानसिक त्रास होतो. तुम्ही दोघं दोघं मिळून माझ्यासोबत भांडण करताय.
मग बरोबर आहे, तुला घरातली काम करावंच लागतील.
हा, नाही करणार मी, नाही करणार.
नाही करणार ना? तर बघितलं का, हे असं असतंय.
हा, ही माझा खरा चेहरा, ही माझा खरा चेहरा, मी भांडण करते, ही माझा खरा चेहरा.
नाही नाही, हा हे असं असतंय. तसलं टायर बी वाजवू नको इथं.
हा, निघा, चला निघा.
काय
तुम्ही किती काय केलं ना तर खरंच काम करत नसते.
तुझे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे ती.
हो, राहू दे, राहू दे, आणि जा बाहेर.
हा हे राहू दे ना, काम मी सांगू नको.
नाही बाबा, सांगत आता.
खाऊ दे, आयतं बसून खाऊ दे घरात.
हा, खाऊ दे.
हा, जावा निघा.
आयती मसाला झाली तू इथं खायला.
हो, राहू द्या.
हा
मी काय कोणाचं ऐकतं खात नाही, मी स्वतः करते आणि मी खाते. मला तसलं बोलून दाखवू नका.
भास्कर भास्कर.
हा.